हसूया खेळूया आनंदाने नाचूया, हसूया खेळूया आनंदाने नाचूया. झाकणाला लागलेले आईस्क्रीम चाटूया. बर्फाचा गोळा चाटताना जीभ रंगवूया. आरशामध्ये बघून खुदकून हसूया. हसूया खेळूया आनंदाने नाचूया, हसूया खेळूया आनंदाने नाचूया. अंगणातील गारा पटपट वेचूया. ताईच्या खिशामध्ये गुपचूप टाकूया. तिची गंमत दुरूनच आपण बघूया. रागवण्याआधी दूर पळूया. हसूया खेळूया आनंदाने नाचूया, हसूया खेळूया आनंदाने नाचूया. चष्मा घालून आजीच्या गोष्टी सांगूया. बूट घालून पप्पाच्या ऑफिसात जाऊया. मुठीचा माईक करून गाणे गाऊया. आई आली ऑफिसातून भो करूया, भो करूया, भो करूया. हसूया खेळूया आनंदाने नाचूया, हसूया खेळूया आनंदाने नाचूया. बाल दिवस आज नेहरूंना आठवूया. गुलाबाचे रोप आपण अंगणी लावूया. फुलासोबत एक आपण तुळशी जगवूया. पर्यावरण सांभाळून हसू खेळू नाचूया. हसूया खेळूया आनंदाने नाचूया, हसूया खेळूया आनंदाने नाचूया.